आपण जे पहिला सिकंदर शेख होता तसा सिकंदर शेख आता उभारलाय. इंजुरीच्या नंतर ना मी आत्ता उठून सगळ्यांच्या छाताडावर बसायला अजून उभा राहिलोय, सगळ्यांच्या छाताडावर बसायला अजून उभा राहिलोय. पंजाब हरियाणा आपल्यावर वर्चस्व कधीच करू शकत नाही. आणि जोपर्यंत मी कुस्ती करतोय, मी मैदानात आहे, या लाल मातीत मी जोपर्यंत पाय ठेवतोय तोपर्यंत तर वर्चस्व होऊ देणार नाही. आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की मागल्या दोन तीन वर्षात मी पंजाबचे सगळे, हरियाणा पंजाब असो दिल्ली असू दे, टॉपचे सगळे पाडले, टॉपचा एकही ठेवलेला नाही, सगळे पाडले तिकडले. तर त्यांचा वर्चस्व आपल्यावरचा संपला. तर जोपर्यंत मी पाच वर्ष खेळतो, सात वर्ष खेळू दे कुस्ती, या मैदानात लाल मातीत आहे, लाल मातीच्या कृपेने, ह्या लाल मातीच्या आशीर्वादाने आणि आपल्या सर्व महाराष्ट्रावर आपल्या वर पंजाब हरियाणा आणि दिल्ली ह्यांचं वर्चस्व कधीच होऊ देणार नाही. आणि आपलं सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आपल्या भागात पंढरपूर, मोहोळ, ह्या मंगळवेढा झाला, आपल्या सांगोल्यापर्यंत, ह्यापर्यंत माझा भाग आहे. तर या भागात माझी कधीही कुस्ती झाली तर आपण सर्वजण मिठी लावून कुस्ती बघायला येता, ह्याच्यामुळं आपला सर्वांचाही आभार आहे. आणि मला आपल्या मनात ठेवलं, मनात म्हणजे काय आपल्या काळजात ठेवलं, मला आपला पोरगा आहे, आपला मुलगा आहे म्हणून आपण सगळ्यांनी समजलं, त्याच्यामुळं मी सगळ्यांचा आभारी आहे. परत एकदा आपलं आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आज कुस्ती खेळतो. कमिटीचं बी आणि माऊली आबांचं बी मनपूर्वक आभारी आहे. कुस्ती मैदान छान करून दाखवलं तर मी पंढरपूर शहरामध्ये असं मैदान होणे शक्य नाहीये, आपण हे यशस्वी पाडून दाखवलंय. आणि सर्वात की माझ्या कर्मभूमीत, इथं माझ्या मायभूमीत, इथून माझं गाव काही लांब नाही, मोहोळगाव. आणि माझ्या इंजुरीच्या नंतर ना आपलं पंढरपुरात किंवा आपल्या भागात हा पहिला आखाडा आहे, पहिला मैदान आहे की मी तर खेळतोय. आपल्या सगळ्या सर्वांच्या आशीर्वादानं मला इथे खेळण्याचा मौका मिळाला आणि मी सगळ्या सर्वांचा आभारी आहे की मला इथं बोलवून जे मान सन्मान दिला आणि मान सन्मान देऊन आपल्या गावात खेळण्याचा मला परत एकदा मौका दिला, त्याच्यामुळे सगळ्यांचा आभारी आहे. आणि माऊली आबा काळे यांनी हे मैदान भरवून त्यांचे मित्र सहकारी सगळे कमिटी जे यांना मदत केलेले की हे मैदान एकटं एकटं मैदान घेणं पॉसिबल नाही आहे, तर आपण सर्वांनी हे मैदान घेऊन दाखवलं, पार पाडून दाखवलं, म्हणून आपल्या सर्वांचं अभिनंदन आहे. आणि मी आपल्या सर्वांचा आभारी आहे की आपण सर्वांनी मला इथं खेळायचं परत एकदा बोलवलं.